अजिंक्यताऱ्यावर श्रमदानासाठी धावली युवा शक्ती, अकादमीचे योगदान. मिलिटरी व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणात प्रशिक्षण देणाऱ्या साताऱ्यातील गुरु अकादमीच्या जवानांनी एकजुटीची ताकद दाखवत किल्ल्यावर श्रमदान केले. विविध सामाजिक संस्था, नागरिकांनी परिश्रमपूर्वक अजिंक्यताऱ्यावरील खालची मंगळाई मंदिर परिसरात वृक्षारोपण केले आहे. ही रोपे अद्याप लहान आहेत. सुरुवातीची तीन वर्ष त्यांची व्यवस्थित जोपासना झाल्यास मंगळाई मंदिर परिसर हिरवागार दिसेल. हे चित्र सत्यात उतरवण्यासाठी साताऱ्यातील गुरु अकादमीचे जवान किल्ल्यावर दाखल झाले. पाण्याने भरलेले कॅन घेऊन रोपांना पाणी देण्यात आले. या श्रमदानामध्ये अकादमीच्या जवानांबरोबरच टेकडीवर फिरायला आलेल्या नागरिकांनीही योगदान दिले. दर शनिवारी मंगळाई टेकडीवर लोकसहभागातून झाडांना पाणी देण्याचा उपक्रम राबवला जातो. स्वच्छ साताऱ्याबरोबरच स्वच्छ पर्यावरणासाठी नागरिकांनी यामध्ये योगदान द्यावे असे आवाहन हरित सातारातर्फे यावेळी करण्यात आले. आजच्या श्रमदानामध्ये यशराज राजे, सुनील पवार, ॲडव्होकेट निलेश कुलकर्णी, अमर रांगोळे, सुनील नवरथ, धनंजय धनावडे, स्वप्नील चंद्रकुमार, प्रशांत महाजन, गुरु करिअर अकॅडमीचे गोडोलीचे संचालक सुनील सर, तसेच हरित साताराचे दत्ताजी चाळके, निलेश कुमठेकर, भालचंद्र गोताड मांडवकर, प्रकाश खटावकर, संजय झेपले आदींनी सहभाग घेतला.
तिथं आरोग्य चांगलं राहील आणि आरोग्य चांगलं राहणं हे समाजाच्या दृष्टीनं फार चांगलं द्योतक आहे. तरी तुम्ही आज इथं आलाय तर ही टेकडी तुम्ही बघितली तर त्याची उजाड दिसते, पण आम्ही तिला हिरवीगार करायचं स्वप्न बघतोय, पण ते तुमच्यासारख्या युवकांच्या हातात देऊन तर तुमचं सहकार्य लाभलं तरच ही हिरवी टेकडी होणार आहे. आज इथं अनेक ग्रुप येत असतात, एनसीसीचे विद्यार्थी येतात, सातवी ते दहावीतले मुलं सुद्धा येऊन इथं पाणी घालण्याचं काम करत असतात. आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून काम करतो, इथं काय अध्यक्ष नाही, कोण नाही, काय असं पद्धत कुठलीच नाहीये, फक्त कार्यकर्ता यायचं इथं काम करायचं अशा पद्धतीने आम्ही काम करतोय. तुम्ही नियमित याल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.